एकनाथ शिंदेंना मोठा धक्का. एकनाथ शिंदेंचे उमेदवार लढणार कमळाच्या चिन्हावर. एकनाथ शिंदेंना सोडून जाण्याशिवाय पर्याय नाही. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंडखोरी केली, त्यानंतर त्यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केलं. पण या बंडखोरीमध्ये भाजपने त्यांना मोठी मदत केली होती. त्यांच्यासोबत जाणाऱ्या आमदार खासदारांची त्यांनी व्यवस्था केली होती. महाराष्ट्रामधून गुजरात तसेच गुजरातमधून गुवाहाटीपर्यंत त्यांचा सगळा प्रवास भाजपमुळेच झाला. याशिवाय त्यांना 50 कोटी रुपये दिले गेल्याचा सुद्धा आरोप विरोधकांनी केला होता. पण त्याच वेळेस अनेक राजकीय विश्लेषकांनी असं वर्तवलं होतं की शिंदेंचं राजकीय अस्तित्व भाजप संपवणार, शिंदेंकडे गेलेल्या आमदार खासदारांना भाजप आपल्या कब्जामध्ये घेणार आणि त्याची आता सुरुवातच झाल्याचे दिसत आहे. लोकसभा निवडणुकीसाठी वेगवेगळे उमेदवार आता देण्याचं काम सुरू आहे आणि यामध्ये शिंदे गटाच्या खासदारांना कोणत्या जागा मिळणार हे स्पष्ट नाहीये. भलेही शिंदे गटाकडून सांगण्यात येत आहे की आमच्या पारंपरिक ज्या जागा आहेत त्या आम्हाला मिळणार, परंतु भाजपने याबाबतीत कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. आता यासंबंधी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे शिंदे गटाचे काही खासदार कमळाच्या चिन्हावर लढणार आहे. या बाबतीची मागणी स्वतः भाजपकडूनच होत आहे. असाच एक मतदारसंघ म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघ. येथून सध्या श्रीरंग बारणे हे शिंदे गटाचे खासदार आहे, परंतु आता तेथील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली आहे की या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपची ताकद खूप जास्त आहे, आम्ही खूप तयारी केली आहे, त्यामुळे येथील जो उमेदवार आहे तो भाजपच्या चिन्हावर लढला पाहिजे, भलेही मग तो कोणीही असो, परंतु त्याला चिन्ह भाजपचं असायला हवं, म्हणजे एक प्रकारे भाजपकडून त्याने निवडणूक लढवावी. त्यामुळे आता नेमकं शिंदे गटाच्या खासदारांचं काय होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं या प्रकरणी, तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.